तर प्रेक्षकांनो, premachigosht ही मालिका आज त्यांनी छान दाखवली आहे. सुरुवातीला आपण बघतोय मुक्ताला सांगते ही तिची रिसेप्शनिस्ट की आतमध्ये हर्षवर्धन का कोणीतरी आलंय. मुक्ता म्हणते, अगं तू त्यांना आत का बसू दिलंस? पण आरती, मी आत नसताना तू त्यांना आत का जाऊ दिलंस? आरती म्हणते, मॅम सॉरी, ते माझं ऐकतच नव्हते. आता मुक्ता विचार करते, हा हर्षवर्धन अधिकारीच असणार नक्की, पण हा कशाला आलाय आता सध्या? असो, तर आता मुक्ता क्लिनिकमध्ये जाते आणि आधी त्याला ओरडते की माझ्या रिसेप्शनिस्टने तुम्हाला बाहेर बसायला सांगितलेलं असताना तुम्ही आत का आलात? हर्षवर्धन म्हणतो, तुम्ही माझ्या घरी न बोलवता कित्येकदा आलाय, मी काही बोललो का? मी न विचारता इथे बसलो तर एवढा राग आलाय तुम्हाला, हे बरोबर नाहीये मुक्ता. मुक्ता म्हणते, काय काम आहे तुमचं? त्यावरती हर्षवर्धन म्हणतो की काय तुम्ही मला एखादी ड्रिंक वगैरे ऑफर कराल असं मला वाटलं होतं, जरा आदरातिथ्य कराल, पण तुम्ही तर मला घालवायलाच निघालात. अहो मी तुमच्या फायद्याचं तुम्हाला बोलायला आलोय. आता मुक्ता म्हणे, अरे बापरे, तुम्ही माझ्या फायद्याचं बोलणार हे तर अवघडच झालं.
हर्षवर्धन
म्हणतो, मुक्ता नियमाला सुद्धा अपवाद असतात आणि मी अपवाद आहे, मी सागर सावनीबद्दल बोलायला आलोय तुमच्याशी. मुक्ता म्हणते, मला तुमच्याशी अजिबात बोलायचं नाहीये, तुम्ही या आता. हर्षवर्धन म्हणतो, हे बघा मुक्ता, मला माहिती आहे तुम्हाला माझ्याशी बोलण्यात काहीच रस नाहीये. सागरने तुम्हाला माझ्याबद्दल इतकं काही सांगितलं की तुम्हाला माझा चेहराही बघावासा वाटत नसेल. जसं सावनीला तुमचा चेहरा बघावासा वाटत नाही, मला सागरचा आणि सागरला माझा. काय आहे ना मुक्ता, आपण एवढं आयुष्यामध्ये एकमेकांमध्ये गुंतलोय ना, खूप गुंताच होऊन बसलाय, खूपच गुंता होऊन बसलाय नाही आपल्या आयुष्यामध्ये. तेव्हा मुक्ता म्हणते, हे बघा मिस्टर अधिकारी, हे तुमचं घर नाहीये, हे माझी कामाची जागा आहे आणि इथे मला काम करायचंय, त्यामुळे प्लीज तुम्ही इथून जाऊ शकाल का? हर्षवर्धन आता थेट मुद्द्यावर येतो आणि तिथे समोर बसतो मुक्ताच्या आणि म्हणतो, हे बघा मी तुम्हाला स्पष्टच बोलतो आता, तुम माझी सावनी आणि तुमचा सागर या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी भानगड सुरू आहे जे मला अजिबात आवडत नाहीये. आता इकडे मध्येच या सागरची क्लि सीन दाखवलाय त्यांनी. सागर विचार करतोय, मुक्ता माझ्यावर किती विश्वास ठेवताय आणि मी मात्र इथे त्यांचा विश्वासघात करतोय. आदित्यपेक्षाही मोठा गुन्हेगार मी आहे तुझा मुक्ता, मला शिक्षा व्हायला हवी. आता ते वकील विचारतात, ओ सागर सर, आता त्याचं लक्षच नसतं. सावनी पण म्हणते, सागर ते काहीतरी बोलताय तुझी. म्हणजे वकील म्हणतात, बरं झालं तुम्ही आलात, मी पोलीस कंप्लेंट करायला जाणारच होतो. सागर म्हणतो, ते फुटेज मिळवलंय मी. आता ते वकील म्हणतात, हा महत्त्वाचा पुरावा आहे खरा, पण त्या दिवशी काय झालं हे आपल्याला माहिती आहे आणि हा पुरावा आपल्याकडे, त्यामुळे आपण सेफ आहोत. पुन्हा आता हर्षवर्धन आणि मुक्ताचं सीन दाखवलाय. आता हर्षवर्धन सागरबद्दल काहीही भरवतोय मुक्ताच्या मनात. तो म्हणतो, मी सागरला खूप धमकवलं, वाटेल तसं बोललो, पण तो माझं काहीही ऐकायला तयार नाहीये, तो गेंड्याच्या कातडीचंच झालाय, त्याला काही बोललं तरी फरक पडत नाहीये. सावनीकडे ओढला जातोय तो पुन्हा पुन्हा, काहीतरी कारणं शोधतोय तो सावनीला भेटण्याची. मुक्ता सांगून ठेवतोय ना तुला, तुझ्या नवऱ्याला सांगून ठेव, शेवटचं सांगतोय मी आता. मुक्ता म्हणते, आवाज खाली करायचा हं, हे घर नाहीये तुमचं, क्लिनिक आहे माझं, तुम्ही मला ओळखलं नाहीये मिस्टर हर्षवर्धन अधिकारी. तुम्हाला काय वाटतं मी मूर्ख आहे, हलक्या कानाची आहे, विश्वास ठेवून घेईल, पण तुमच्या बोलण्याचा माझ्यावर परिणाम होणार नाहीये. तुमच्या सावनीचं काही मला माहिती नाहीये, पण सागरला समजवायची गरजच नाहीये. माझ्या नवऱ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. तुम्ही काहीही सांगितलं ना तरी त्याचा काही फायदा होणार नाहीये. हर्षवर्धन म्हणतो अरे वा, एवढा विश्वास आहे तुम्हाला तुमच्या नवऱ्यावर, मी एवढं सांगतोय तरी. आता मुक्ता म्हणते मी तुमच्यावर विश्वास ठेवणार, तुम्ही आहात कोण मला कळत नाहीये असं काही वाटतंय का तुम्हाला? तुम्ही माझ्या आणि सागरमध्ये भांडण लावायचा प्रयत्न करताय. आता मी माझ्या नवऱ्याबद्दल एकही शब्द ऐकून घेणार नाही आणि तुमच्यासारख्या माणसाकडनं तर नाहीच नाही. बस झालं आता, माझे पेशंट वाट बघत असतील, तुम्ही निघा आता, पटकन निघायचं. आता तरीसुद्धा हर्षवर्धन म्हणतात वा, तरी हर्षवर्धन काही हाले ना तिथून. तो म्हणतो वा कमाल आहेस हं मुक्ता, तू इतक्या प्रोग्रेसिव्ह विचाराची आहेस. नाही म्हणजे तुझा नवरा त्याच्या एक्स वाईफ बरोबर फिरतोय तरी तुला तसं काहीच वाटत नाही आहे. आता मुक्ता म्हणते त्यात प्रोग्रेसिव्ह वगैरे काय, आदित्य सागरचा मुलगा आहे आणि प्रचंड प्रेम आहे त्यांचं आदित्यवर. त्याला भेटण्यासाठी त्यांना जर तिसऱ्या व्यक्तीला टॉलरेट करावं लागतच असेल तर त्यांचं काय चुकतंय त्यात? उलट ते जे काही करतायत हे म्हणजे हे सिद्ध होतंय त्यातनं की ते खूप डेडिकेटेड वडील आहेत. आणि तुमच्यासारख्या नाही म्हणजे तुमच्या मैत्रिणीवर तुमचा विश्वास नसेल पण माझ्या नवऱ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आणि एक मिनिट हां, मुळात माझा माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे याचं सर्टिफिकेट मी तुम्हाला का देऊ? तुम्ही कोण आहात? तुम्ही निघाल का आता? नाहीतर मी सिक्युरिटीला बोलवेल. हां, मुक्ता खूप चिडते आता. हर्षवर्धन म्हणतो काय ना मुक्ता, मला असं वाटलं होतं तुम्ही जरा सेन्सिबल आहात, म्हणजे तुम्हाला समोरच्या दगडावर पाय मारूनच घ्यायचा आहे असं मला वाटलं नव्हतं तुम्ही अशा निघाल म्हणून. ठीक आहे, तुम्हाला तुमच्या नवऱ्यावर जास्ती विश्वास दाखवायचा आहे तर दाखवू शकता तुम्ही, मी काय करू शकतो त्यात? मुक्ता म्हणते तुम्ही एकच गोष्ट करू शकता, दरवाजा मागे आहे, त्यामुळे तुम्ही इथून निघून जाऊ शकता. हर्षवर्धन आता विचार करतोय आणि मग गपचूप तिथून निघून जातोय. तर आता हर्षवर्धनच्या बोलण्याचा परिणाम मात्र पुढे होणार आहे प्रेक्षकांनो, कसा काय तो बघा. आता ही सावनी खरंच खूपच कमी डोक्याची दाखवली आहे त्यांनी. आता ही सावनी त्या मुक्तालाच दोष देत असते, ती मुक्ता पण ना माझ्या आदित्यला बाल सुधारगृहात पाठवलं असतं तिने वगैरे वगैरे. मग आता सागर चिडतो आणि म्हणतो थोबाड बंद ठेव हं तुझं सावनी, तू एवढी होपलेस आई आहे ना आणि माणूस म्हणून पण तू काय काय आहे ना सांगू शकत नाही मी. अकरा वर्षाच्या मुलाच्या हातात गाडी दिली, खरं तर तुला ना जेल झाली पाहिजे, तुला कसलीच चिंता नाहीये ग सावनी. सागर मी सावनी म्हणते सागर मी दिली नव्हती गाडी त्याच्या हातात, त्याने हट्टाने घेतली होती. सागर म्हणतो अगं तुला अक्कल नाहीये का, असले हट्ट पुरवत असतात का मुलांचे? सईची काळजी आम्ही पण घेतो, तिचे सगळे हट्ट पुरवतो, पण हे असे हट्ट नाही पुरवत आम्ही. थोडं डोकं पाहिजे ना. तुझ्या बॉयफ्रेंडला पार्टीतून वेळ नाहीये आणि तुला मेकअप आणि शॉपिंगमधून वेळ नाहीये, कसली बाई आहेस ग तू. सावनी सागरवरच ओरडते, बोल तू मलाच बोल, माझ्या एकटीचीच जबाबदारी आहे ना ही सगळी, इतकं नको बोलूस सागर की मी आदित्यची जबाबदारीच घेऊ शकणार नाही. नाही तू बोलून चाललाच असेल रे तुझ्या बायकोकडे, माझ्या बिथरलेल्या घाबरलेल्या मुलाला मला सावरायचंय, आता इतकंही बोलू नको की आता लगे मोठ्याने रडायला लागते. सागर अजून चिडतो आणि तो शटअप, गप्प बस, एकतर माझ्या डोक्याला टेन्शन आलंय आणि तू आता. तो वकील म्हणतो टेन्शन नका घेऊ सर, मी बघतो, मला एवढंच सांगा की आदित्यला कोणी बघितलं नाहीये ना त्या दिवशी? सागर म्हणतो नाही अजून तरी नाही. मग आता ते वकील म्हणतात ते बरं झालं.
असो, आता मिहीर आलेला आहे इकडे मा मुक्ताच्या घरी आणि ती मिहिका येते आणि म्हणते काय रे मिहीर परत आलास, काय झालं, गाडी रिपेअर झाली का तुझी? मिहीर म्हणतो अगं हो झाली, पण हे मावशींची रिपोर्ट घेऊन आलो होतो मी. मिहिका म्हणते अच्छा रिपोर्ट ना, बरं ठीक आहे, काही हरकत नाही आहे. आता मिहीर म्हणतो अगं मुक्ता वहिनी आहे का घरी? मिहिका म्हणते नाही, ती तर क्लिनिकला गेली आहे मघाशीच. मिहीर म्हणतो बरं ठीक आहे, मी फोनवर बोलून घेईल वहिनींशी, चल मी निघतो. आता ही मिहिका म्हणते ओके ठीक आहे. आता मिहीरने केलाय मुक्ताला फोन. आता झालंय काय प्रेक्षकांनो, मिहीरला कळलंय गाडीबद्दल, म्हणजे त्याची गाडी जिथे रिपेअरला टाकली होती ना तिथेच एक ॲक्सिडेंट झालेली गाडी आली आहे आणि तंतोतंत तीच गाडी आहे असं त्याने मुक्ताला फोनवर अगदी डिटेलमध्ये सांगितलं आहे. हे ऐकल्यानंतर मुक्ताला म्हणजे छानही वाटतं आणि क्लू मिळाला आहे म्हणून ती खुशही असते. तर आता हे सगळं मुक्ता फोन करून तंतोतंत सागरला सांगते की मिहीरला ते ॲक्सिडेंट झालेली गाडी मिळाली आणि तो जो गॅरेजवाला आहे ना तो मिहीरच्या ओळखीचा आहे, सागर आपण पटकन जाऊया आणि ती गाडी आयडेंटिफाय करूया, तुम्ही याल ना माझ्यासोबत? सागर म्हणतो हो मुक्ता मी येतो. खरं तर सागर घाबरलेला असतो. आता सागर म्हणतो मुक्ता मी जाऊन येतो तिथे आणि तुम्हाला डिटेल्स कळवतो. आता मुक्ता त्याच्यावरती विश्वास ठेवते, पण सावनी हे सगळं ऐकते आणि घाबरून जाते. मुक्ता त्याला म्हणते आर you sure, मी नको येऊ ना? सागर म्हणतो नको नको खरंच तुम्ही नका येऊ, मी जाऊन भेटतो त्या गॅरेजवाल्याला. आता असं बोलल्यानंतर मुक्ता त्याच्यावर विश्वास ठेवते, पण आता फोन ठेवल्यावर सावनी म्हणते काय झालं सागर? सागर म्हणतो ती गाडी सापडली आहे, तू गॅरेजमध्ये टाकली होतीस का रिपेअरला? सावनी म्हणते हो हो, काय झालं मग त्याचं, कोणाला सापडली आहे ती? सागर म्हणतो मिहीरला कळलंय ते सगळं, तू पण ना सावनी, आता त्याला कदाचित बिंडोक म्हणायचं असेल <laughs> असो. तर आता रागराग तो निघून जातो आणि म्हणतो मी बघतो पुढे काय करायचं ते, आणि निघून जातो. प्रेक्षकांनो इथे आपण फक्त मालिकांच्या कॅरेक्टर्सबद्दल बोलतोय हां, बाकी पर्सनल बोलायचा इथे कोणाला काही उद्देशच नाही आहे, हे आपण फक्त एंटरटेनमेंट म्हणून ऐकतोय रिव्ह्यू. असो, तर आता मिहीर काहीतरी काम करत असतो त्याच्या ऑफिसच्या फोनवर, माधवीताईंना जाग येते, पण त्यांना असं वाटतं की कोणाला डिस्टर्ब करू नये म्हणून त्यांच्या त्यांच्या त्याच पाणी घेत असतात हाताने. मिहीरला थोडासा चाळ येतो म्हणून तो लगेच येतो आणि म्हणतो मावशी काय हवंय तुम्हाला, मला मागायचं असतं ना. अहो मी इथेच बसलेलो होतो, मिहिका जरा पूजा करते स्वामींची, तर मी इथे काम करत होतो, काही त्रास तर नाही होते ना तुम्हाला, कॉफी करून देऊ का मी तुम्हाला? माधवी ते म्हणतात नको नको खरंच नको, बरं वाटतंय मला आता. तेवढ्यात मुक्ता येते आणि म्हणते अरे वा आई तू काय पडून राहिली आहेस गं, तुला माहिती आहे का मिहीर माझी आई खूप सुंदर कॉफी बनवते हं, तू एखाद्या दिवशी आईच्या हातची कॉफी प्यायला येच, तू रोज येशील आमच्याकडे कॉफी प्यायला. आणि आई आता तू दोन दिवसात उठ बरं लवकर, करमत नाही आहे गं, तू लवकर कॉफी करून पाज. माधवीताई म्हणतात तू कुठून आली आहेस आता? सागर तिथेच उभा असतो, म्हणजे सागर नेमका मुक्ताच्याच घरी आलेला असतो आणि तो हे सगळं ऐकतोय. मुक्ता सांगते की अगं मगाशी मिहीरचा फोन आला होता, ती ॲक्सिडेंट झालेली गाडी आहे ना, तर तो म्हणजे सागर तिथेच गेलेत, मी त्यांना फोन करून सगळं कळवलं. आता मुक्ता ते सगळं तंतोतंत माधवीताईंना सांगते. पण बरं झालं मिहीर तुला गाडी सापडली, thank God, आता आपल्याला ॲक्सिडेंटचा काहीतरी क्लू मिळेल. माधवीताई पण खुश होतात. आता मिहीर म्हणतो अगं हो ना वहिनी, तो गॅरेजवाला माझ्या चांगला ओळखीचा आहे. मुक्ता म्हणते तू सागरला फोन केलायस का? थांबा थांब मीच करते फोन आता, असं म्हणून ती वळते तर सागरला समोर बघते. ती विचारते सागरला, सागर काय झालं, तुम्ही जाऊन आलात का गॅरेजमध्ये? सागर आता थातूर मातूर उत्तरं देतोय, हो मुक्ता मी जाऊन आलो होतो आणि त्या गॅरेजवाल्याला तर काही माहितीच नाही आहे. काय रे मिहीर, तुला जी माहिती मिळाली ती बरोबर आहे ना? मुक्ता म्हणते असं कसं होऊ शकतं, मिहीरने तर मला अगदी सांगितलं. काय रे मिहीर, बरोबर सांगितलं होतंस ना तू ती गाडी वगैरे. आता इथे त्यांनी फ्लॅशबॅक दाखवला आहे, सागरने त्या गॅरेजवाल्याला खूप पैसे दिले आहेत आणि त्याचं तोंड बंद ठेवायला सांगितलं आहे. मुक्ताला काही हा गोंधळ सुचेना. मिहीर म्हणतो अरे दादू असं कसं होऊ शकतं, तो गॅरेजवाला माझा खूप चांगला मित्र आहे, अरे त्याने मला स्वतः सांगितलं होतं की डॅमेज झालेली कार तिथे आली आहे आणि आम्ही बऱ्याच वेळ बोलत होतो रे. मा आता मुक्ताला पण टेन्शन आलं की असं कसं होऊ शकतं. सागर म्हणतो अरे तू वाटलं तर स्वतः फोन करून विचार त्याला, मी त्याला खूप वेळेला विचारायचा प्रयत्न केला पण तो म्हणतोय की असं काहीच नाही आहे. माधवीताईंना कळलंय प्रेक्षकांनो की सागर काहीतरी लपवतोय. शेवटी माधवीताईंचे डोळे हे अनुभवी आहेत ना. आता मुक्तालाही कळे ना, ती कन्फ्यूज झाली आहे. सागर म्हणतो आलोच मी, त्याचा फोन वाजतो म्हणून तो तिथून निघून जातो. आता सागरला खूप पश्चाताप होतोय, तो स्वतःला खूप दोष देत असतो, तो आरशासमोर उभा आहे त्याच्या घराच्या बाथरूममध्ये आणि स्वतःला खूप मारून घेत असतो. आता नेमकं त्याच्या घराच्या आहे की या मुक्ताच्या ते नाही कळलं हं मला. आता मुक्ता बाहेर उभी आहे आणि म्हणते सागर काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? आता सागर म्हणतो नाही नाही मुक्ता काही नाही, मग मी आलोच, थोडंसं काम करतोय. मुक्ता म्हणते माझी हेल्प हवी आहे का? सागर म्हणतो नको नको मुक्ता मी ठीक आहे. आता सागर खूप दोष देतोय स्वतःला, त्याला सगळं मुक्तापासून लपवावं लागतंय आणि तो मुक्ताचा विश्वासघात करतोय. तर आता मुक्ता विचार करते, स्वामी माझ्या घरच्यांना आणि माझ्या सासरच्यांना सुखात ठेव, काहीही टेन्शन येऊ देऊ नकोस. तर आता इथेच त्यांनी आजचा हा भाग पूर्ण केला. आता पुढे आपण बघतोय सईच्या समर कॅम्पसाठी जायचंय म्हणून सावनी सागरला आठवण करून देत असते आणि आदित्यने सागरला गळ घातली आहे की आपण कुठेतरी बाहेर जाऊया ना व्हॅकेशनसाठी. आणि आता सागरने मुक्ताला ते सांगितले की सावनी आणि आदित्यबरोबर मी बाहेर जाऊ का, त्यामुळे मुक्ता चिडली आहे. म्हणजे नकळतपणे या दोघांमध्ये पुन्हा भांडणाची सुरुवात होणार का प्रेक्षकांनो? बघूयात हे प्रकरण कसं सॉल्व्ह होतंय ते. माझा रिव्ह्यू आवडतच असेल तर प्लीज लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हं. धन्यवाद.